आंबेडकरवादी अध्ययन संवर्धन समितीचा इशारा. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांच्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्ती योजनेतील जाचक अटी दूर करा. ठाणे अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी देण्यात येणाऱ्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्तीत राज्य शासनाने बदल करून जाचक अटींचा समावेश केल्यामुळे अनुसूचित जातीच्या सवलती असलेल्या विद्यार्थ्यांना याचा फटका बसत असतानाच विद्यार्थ्यांच्या शिक्षणात अडचणी निर्माण करण्याचा कुटील डाव असल्याचा दावा ठाण्यातील पत्रकार परिषदेत सर्वपक्षीय फुले, शाहू आणि आंबेडकरवादी विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी आंबेडकरवादी अध्ययन संवर्धन समितीद्वारे नव्या जीआर मधील अटीवर अभ्यास करून जीआर मधील जाचक अटी रद्द करीत पूर्वी असलेल्या जीआर प्रमाणे शिष्यवृत्ती प्रक्रिया राबवण्यात यावी अशी मागणी केली. राज्य सरकारने यावर लक्ष केंद्रित न केल्यास जीआरची होळी करून राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशारा सुद्धा दिला. पूर्वीच्या जीआर मध्ये अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या परदेशी शिक्षण शिष्यवृत्तीत मध्ये विद्यार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न हे 8 लाखापेक्षा जास्त नसावे, तसेच परदेशात शिक्षण घेणाऱ्या विद्यापीठाचे मानांकन 200च्या आतमध्ये असावे, अशाच विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे आता नव्या 2023-24 ह्या वर्षाच्या नव्या जीआर मध्ये ह्या नव्या अटीचा समावेश करून विद्यार्थ्याच्या परदेशातील शिक्षणाचे कंबरडे मोडण्याचा कुटील डाव असल्याचा प्रतिक्रिया रिपाईचे ठाणे जिल्हाध्यक्ष भास्कर वाघमारे, BRSPचे पदाधिकारी प्रभाकर जाधव, डॉक्टर शिंदे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या नव्या जीआर मध्ये शिष्यवृत्तीची मर्यादा पदवी आणि पदवीनंतर शिष्यवृत्तीसाठी 30 लाख ते तर PhD साठी 40 लाखाची शिष्यवृत्ती निश्चित करण्यात आलेली आहे. तसेच पदवी परीक्षेत 75% गुणाची नवीन अट ठेवण्यात आली आहे. पूर्वी हीच अट 55% गुणाची होती. शिक्षणासाठी शिष्यवृत्तीचा लाभ एका कुटुंबातील एकच विद्यार्थी घेऊ शकतात. अशा जाचक अटीमुळे अनुसूचित जाती जमातीतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खोडा घालण्याचा हा प्रयत्न उधळून लावण्यासाठी आता शाहू, फुले आणि आंबेडकर विचारसरणीच्या पक्षांनी कंबर कसली असून रस्त्यावर उतरून नव्या जीआरचे दहन करून राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा आंबेडकरवादी अध्ययन संवर्धन समितीने दिला आहे. लवकरच ठाण्यात आंदोलनाच्या तयारीचा आराखडा निश्चित करण्यासाठी राज्यातील आंबेडकरवादी विचारसरणीच्या संस्था, पक्ष यांची बैठक होणार असल्याचे रिपाई ठाणे जिल्हा अध्यक्ष भास्कर वाघमारे आणि BRSPचे पदाधिकारी प्रभाकर जाधव यांनी दिलं आहे.
हा जो GR आहे 30 ऑक्टोबर 2023ला सहसचिव दिनेश ढिंगरेच्या सहीचा आहे. तो GR जो आहे महाराष्ट्रातील अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध विद्यार्थ्यांना परदेशात छत्रपती शाहू महाराज स्कॉलरशिप दिल्या जाते त्यांच्या नावाने. ती स्कॉलरशिपची मर्यादा, स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्याची मर्यादा फक्त 75 आहे. त्यात पण 50% मास्टर, 25, 50 फक्त मास्टर्स, 25 ही PhDसाठी आहे. आणि त्याचा जो जो खर्च आहे, पूर्वीचा खर्च जो काही त्या कॉलेजची फी आहे, त्या कॉलेजच्या त्या युनिव्हर्सिटीची फी आहे, ती संपूर्ण फी दिल्या जाते. ह्यावेळेस फक्त ते 30,000 केलेली आहे. आणि USला आणि UKला 30 लाख आहे, सॉरी 30 लाख आहे आणि USला 15,000 समथिंग डॉलर आहे ह्याचा निर्वाह भत्ता आणि UKला 9,699 हा युरो आहे. तर हे जे आहे हे फार बंधन छोटं आहे, कारण तिथल्या फी कमीत कमी 40-50 लाखाच्या आणि करोडाच्या दरम्यान आहे. ती फी जर मिळाली तरच त्या विद्यार्थ्यांना, कारण शासनाला पाहिजे QS ranking 100-200च्या आतमध्ये, तर त्या उच्च दर्जाच्या युनिव्हर्सिटी आहे तिथल्या फी, तिथल्या सगळ्या खर्च हा कमीत कमी 50-60 लाखाच्या वरती आहे आणि इथं 30 लाख देत आहे. हा जो त्यांनी बेबनाव आहे, म्हणजे कुठेही विद्यार्थी जाऊ नये. त्याचबरोबर सगळ्यात मोठी अट जी टाकलेली आहे ती अट ताबडतोब रद्द करावी, जिची मार्क पण डिग्रीला 75% आणि मास्टर्स झाल्याच्यानंतर 75%ला PhDला, तर हे जे 75%ची जी अट आहे ती आमची मागणी आहे 2003च्या GR प्रमाणे 55% होती, ती 55%च असली पाहिजे. त्या हा झाला फी युनिव्हर्सिटीचा विषय. युनिव्हर्सिटी तुम्हाला उच्च दर्जाची पाहिजे, मग उच्च दर्जाचं फी पण तुम्ही दिली पाहिजे. तिथं उच्च दर्जाची फी दिल्या जात नाही, तर ती फी सरसकट जी त्या युनिव्हर्सिटीची फी असेल ती फी संपूर्ण महाराष्ट्र शासनाने त्या विद्यार्थ्याची भरावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. हा जो स्तर उंचवण्याचा जो विषय आहे किंवा समानता आणण्याचा विषय आहे तो त्यांनी तसा रद्द करावा. चुकीचा आहे तो. दाखवण्याचे जात वेगळे, करण्याचे जात वेगळे. अनुसूचित जाती जमाती बौद्ध समाजाचे लोक शिक्षण घेऊन मोठे होऊन पुढे जावे हा कुटील डाव आहे, जाऊ नये हा म्हणून कुटील डाव आहे आणि तो हाणून पाडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आणि त्यांचा हाणून पाडणार नाही तर आमच्या हातात सर्वात मोठं अस्त्र आहे. हे आम्ही अस्त्र आमच्या योग्य टायमाला आम्ही वापरू, पण त्याची दखल तुम्ही ताबडतोब तशी घ्यावी. 75%ची कमी आणावी. उत्पन्नाची अट जी 8 लाख ठेवलेली आहे, SC STलाही 8 लाख आहे, OBCलाही 8 लाख आहे आणि आपले जे SBCला पण 8 लाख आहे. मग काय तुम्ही करताय? तो SCचा STचा स्तर कसा उंचवणार? तर ती अट आहे, ती आमची मागणी आहे ती सरसकट रद्द करावी. कारण विद्यार्थ्यांना तुम्ही बाहेरच्या विद्यार्थ्यांना पाठवायला जर तुम्हाला जर हे तुम्ही सांगता वरचंही पाहिजे, पण तिथं तुम्हाला शिक्षणा एज्युकेशनला पण खर्च करायला दिलं पाहिजे. हा आमच्या अजून मागणी आहे. हा जो GR आहे हा जाचक अटी आहे, तो GR आणि <coughs> ही जाहिरात नाही, ही GR आणि त्या GR प्रमाणे त्याला जाहिरात दिलेली आहे. त्या जाहिराती आज जाहिरात आताची आहे आणि हा GR अगोदरचा आहे. त्या GRच्या अनुषंगाने ही काढलेली आहे. त्या GR आणि ही जाहिरात रद्द करून परत त्या गोष्टी शिथिल करून आमच्या मागणीप्रमाणे ते द्यावे अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. ती जर मागणी शासनाने योग्य प्रकारे मान्य नाही केली आणि हा GR रद्द नाही केला, त्याच्या होणाऱ्या संपूर्ण पडसाद हे शासनाची जबाबदारी असेल. अजितदादाची जबाबदारी जास्त आहे. आमच्या माहितीप्रमाणे अजितदादा शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, फुलेचं नाव घेऊन सरकारमध्ये आहे, पण त्यांची सर्वात मोठी जबाबदारी आहे, कारण त्यांच्याकडं अर्थ आणि नियोजन खातं आहे. मुख्यमंत्री हे पण सुज्ञ आहेत आणि ठाण्यातले आहेत, त्यांनी हा विचार ताबडतोब करावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.
आमच्या बरोबर इकडे आल्यानंतर इथे सन्माननीय सुनील खांबे साहेब, त्यानंतर विजय गाड्डेजी, त्यानंतर पंढरीनाथ गायकवाड आणि इतर बरेचसे बैले साहेब आहेत, त्यानंतर महेंद्र पवार साहेब आहेत. असे ठाणे जिल्ह्यामध्ये जे काही कार्यरत आहेत असे अनेक लोकांनी याच्यावरती संवाद साधलेला आहे. परंतु काही लोक वेळेअभावी इथे येऊ शकले नाहीत. सुनील खांबे साहेबांची तब्येत ठीक नाही म्हणून ते आलेले नाहीत. अशा अडचणीमुळे लोक इथं आलेले नाहीत. परंतु या सर्व लोकांचं ही जी मागणी आहे, तो जो 30 ऑक्टोबर 2023चा GR जो आहे, जो शासनाने काढलेला आहे, तो GR रद्द होऊन तो GR जो आहे तो त्याचं पुनर्जीवित केलं पाहिजे. त्याच्या अगोदरचा जो GR होता तो योग्य होता असं सर्वांचं म्हणणं आहे. आणि तो GR जो आहे पूर्वीचा तो GR लागू असावा. हा GR इथे संपवावं, याला पुनर्जीवित पुढच्या GR पूर्वीच्या GRने करावं म्हणून ही पत्रकार परिषद आहे. आता आपण बघाल तर हा जो GR आहे, हा GR काय म्हणतो, शासन निर्णयान्वये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सामाजिक समतेचा विचार जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याची व अनुसूचित जातीच्या कल्याणाकरता याची सुरुवात जर अशी होत असेल तर ते वास्तविक व्हायला पाहिजे.
आपण जर बघितलं तर हा जो विषय आहे हा फॉरेन स्कॉलरशिप म्हणजे परदेशी स्कॉलरशिप जे विद्यार्थी परदेशी शिक्षणासाठी जातात त्यांच्यासाठी आहे. आता या विद्यार्थ्यांची संख्या जर आपण बघितली तर ती फक्त 75 आहे. वास्तविक आपल्या देशाचा आणि महाराष्ट्राचा सुजलम सुफलम विकास होण्यासाठी एवढी लोकसंख्या कमी असणं हे योग्य नाही आहे. त्यानंतर याच्यामध्ये ज्या जाचक अटी टाकण्यात आलेल्या आहेत की ज्या पूर्वी नव्हत्या, आपण बघतो की ग्रॅज्युएशनला 75% मार्क मिळणं, 75% मार्क्स मिळणं म्हणजे दिव्य आहे, हे कुणालाही शक्य होत नाही. तर अशा प्रकारची जाचक अट ज्यावेळेस आपण असं म्हणतो की हे आपलं जे कॉन्स्टिट्यूशनचं बुक आहे आणि या कॉन्स्टिट्यूशनच्या बुकमध्ये ज्यावेळेस आर्टिकल 16(4 आपण बघितलं आणि आर्टिकल 46 बघितलं तर ते असं म्हणतं की या देशातील सत्तेमध्ये जे लोक आहेत त्यांना SC STच्या प्रवर्गासाठी समानता आणण्यासाठी त्यांना योग्य ते इम्प्लिमेंटेशन कायदे करू शकतात, त्यांना ते सुविधा देतात, त्यांनी दिल्या पाहिजेत. मग आपलं कॉन्स्टिट्यूशन अशा प्रकारे सांगतं आणि आम्ही जर जाचक अटी टाकत असू 75% आणि त्यानंतर फक्त एका कुटुंबातला एकच व्यक्ती, पूर्वी तशी परिस्थिती नव्हती. ह्या ज्या प्रकारच्या ज्या जाचक ज्या अटी आहेत त्या अटी काढल्या पाहिजेत. आणि हा GR देताना गव्हर्नमेंटने काय म्हटलेलं आहे, बार्टी, सारथी, महाज्योती आणि अमृत या प्रकारच्या ज्या इथे जे काही संस्था आहेत त्या संस्थेप्रमाणे एक समानता आणायची. परंतु आपण बघितलं तर हा जो GR जो काढला आहे याच्या पाठीचे हे जी स्कॉलरशिपची जी संज्ञा आहे त्याच्यामध्ये ती स्पेशल घटक म्हणून घेतली गेलेली आहे. तर ते स्पेशल घटक असल्यामुळे हे सर्व नियम तिथे लागू पडत नाही असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे हे नियम इथे लागू करून सरकार कुठेतरी लोकांचं दिशाभूल करत आहे. आणि आर्टिकल 16(4 आणि आर्टिकल 46 आपण जे बघितलं त्याला कुठेतरी वेगळ्या प्रकारचा आकार दिला जातोय असं वाटतंय. त्याच्यामुळे तसं न करता सरकारने सकारात्मक पावलं उचलणं गरजेचं आहे. आणि इथे जो समानता आपण म्हणतो, चुकीच्या पद्धतीने समानता आणण्याचं काम या GR मध्ये दाखवलं, ते अशा प्रकारे मी म्हणतो की सारथी, बार्टी वगैरे या सर्व ज्या अमृत या ज्या गोष्टी आहेत त्या एक समान लेवल आणायचं असं सरकार म्हणतो. माझं सरकारला असं सांगणं आहे, तुम्हाला जर एक समान आणायचं असेल तर लोकांना जे काय द्यायचे फायदे आहेत ते कमी करून ते एक समान होणार नाही, तर त्यांचे पण तुम्ही पाहिजे तर मर्यादा वाढवा, त्यांनाही तुम्ही जास्त उत्पन्न द्या, या अर्थाने तुम्ही का बघत नाही?
जर सिलिंग करताय तुम्ही, म्हणजे जर त्या इतर लोकांना जी काय अटी आहे ज्या संस्थेला त्याच्याप्रमाणे आम्हाला त्या प्रकारे घेण्यापेक्षा तुम्हाला इक्वलंट द्यायचं आहे, त्यांना तुम्ही द्या ना तिथे मदत, त्यांची वाढवा तुम्ही जे काय आहे ती अनुदानित रक्कम जी आहे त्यांना वरती येऊ दे. हे पण त्या आमच्या बांधवांना कळलं पाहिजे, हे पण आम्हाला इथं सांगायचं आहे. कारण काय होतं की दिशाभूल अशा प्रकारे केली जाते, SC ST या प्रवर्गाला दिलं जातं, परंतु आमचं दुसऱ्यांना द्यायला काहीच हरकत नाही, तुम्ही द्या, त्यांना वाढवा. ही गोष्ट कमी करून उद्या काय होईल त्या सर्व बांधवांना आम्हाला इथं सांगायचं आहे की उद्या या सर्व संस्था अशा प्रकारे सरकार बंद करून टाकू शकतं, कारण त्यांना समानता हवी, मग कोणालाच द्यायचं नाही. आणि अशा प्रकारची जर अवस्था परिस्थिती असेल तर ही जी आपली भारतीय राज्यघटना आहे, बाबासाहेबांचं नाव घेऊन ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करता समानतेचं, तर समानतेला तुम्ही हरताळ पाजता, अशा प्रकारची जी परिस्थिती आहे. आता आपल्याला इथे माहीत असेल की ही काय परिस्थिती आहे, QS काय असतं, तर ही जी युनिव्हर्सिटी आहे, ranking is a portfolio of comparative college and university ranking complied by, ही जी वेगळ्या प्रकारची तिथे युनिव्हर्सिटी आहे त्याला कॉकोरेली म्हटलं आहे सिमन्स, या प्रकारचं हायर एज्युकेशन फर्मने ती सुरुवात केलेली आहे. म्हणजे आपण जातो बेस कुठला घेतो तर जगपातळीवरती जे हायर रँकिंग चाललेलं आहे आणि जगपातळीवर जर आपण हायर रँकिंग घेत असेल आणि तिथे जर आपल्या विद्यार्थ्यांना जर आपण कमी प्रमाणात अनुदान देत असेल तर अशा पद्धतीमध्ये हे विद्यार्थी शिकू शकत नाही. आपण बघतोय की 8 लाख उत्पन्नाचं मर्यादा दिलेली आहे. आता 8 लाख आजची महागाई किती वाढलेली आहे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि मला एक गोष्ट सांगायची आहे की विद्यार्थ्याच्या शिक्षणावर तुम्ही का कमी करताय, बाकी गोष्टी तिथे लक्ष द्या. विद्यार्थी शिकले तर देश वाचेल आणि त्यांना ती संधी द्या. त्यापेक्षा तुम्ही दुसरा असे काही नियम करा की ही जे जाणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यावरती तुम्ही काहीतरी असं जबाबदारी सोचवा की तुम्ही स्टेट आणि नेशन याच्यासाठी तुम्ही काय करू शकाल, अशा प्रकारच्या संकल्पना तुम्ही त्यांना द्या की जे देशासाठी काम करतील त्यांना तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही फ्री स्कॉलरशिप देत असेल तर ती पद्धत आपण बंद करूया आणि त्यांनी देशासाठी काय केलं पाहिजे त्याचे मापदंड ठरवा, राज्यासाठी काय केलं पाहिजे त्याचे मापदंड ठरवा. हा जो आपला एज्युकेशनचा फायदा अशा प्रकारे घेतला पाहिजे की नाही त्यांना कर्ब करून त्यांना कमी करून अशा प्रकारचं आपल्याला होणार नाही. आता हे QS world ranking 200च्या आतमध्ये म्हटलेलं आहे. आता हे 200च्या आतमध्ये मी फक्त संकल्पना सांगतोय, 200च्या आतची परिस्थिती काय आहे तर हे 200च्या आतमध्ये वर्ल्ड रँकिंग म्हणजे जे जे काही तिथले विद्यापीठ आहेत 200पर्यंत असेल तर त्यांची क्वालिटी चांगली असं समजलं जातं. मग तुम्हाला एकीकडे क्वालिटी पण पाहिजे आणि त्यांचं जर तुम्ही देणारं स्कॉलरशिप कमी करता तर त्या गोष्टी कुठेतरी अनइक्वल आहेत, याचा विचार सरकारने करावं असं आमचं म्हणणं आहे. आणि या प्रकारे असा जो इथे जो हा जीआर काढलेला आहे, बाकीच्या बऱ्याचशा गोष्टीत, परंतु आजचा महत्त्वाचा विषय स्कॉलरशिपवरती आहे, तर या गोष्टी सरकारने सकारात्मक घ्याव्यात आणि त्याबाबत सरकारने तसे पावलं उचलावेत आणि या आपल्या देशातल्या जे काही विद्यार्थी आहेत त्यांना चांगल्या प्रकारे संधी उपलब्ध करून द्यावी.